भारतीय जनता पक्षाचे थेट नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार हेमंत नाना वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिकचे भाजपाचे आमदार सीमा हिरे यांनी देखील प्रचारात आपली उपस्थिती दर्शवत सिन्नर शहरातील मुख्य बाजारपेठ अर्थात गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुनी व्यापारी बँक, महालक्ष्मी रोड, खडकपुरा, गंगावेस, लाल चौक, भिकुसा कॉर्नर आदी भागातून महिला वर्गाच्या लक्षणीय सहभागातून भव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली. यात मतदारांना भाजपा पक्षाला मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत होते. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांच्या घोषणांनी शहर दुमदुमून निघाले. सोबत या प्रभागातील दोन्ही उमेदवार यांच्यासाठी देखील मतदान करण्याची विनंती मतदारांना करण्यात आली. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सर्वजण नाशिकचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित झालेलो आहोत. आज या प्रभाग क्रमांक 6 मध्ये आणि त्याचबरोबर त्याआधी सुद्धा प्रचार कार्यालयाचं उद्घाटन असं जवळपास 12 वाजेपासून इथे प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अतिशय चांगलं वातावरण आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं आहे. इथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे निवडून येणारे आहेत. कोटूरकर सविता अरुण यांच्या प्रचार कार्यालयात आम्ही आता आलेलो आहोत. अतिशय जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर इथे हेमंतजी वाजे, विद्याताई मोरे या सगळ्यांचा प्रचार गेल्या बऱ्याच वेळापासून आम्ही फिरत आहोत आणि ज्या ज्या भागात आम्ही गेलो, ज्या ज्या ठिकाणी फिरलो तिथे खूप सकारात्मक प्रतिसाद हा नागरिकांचा बघायला मिळालेला. खरं तर अनेक वर्षापासून इथल्या नागरिकांना प्रतीक्षा होती की भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष इथे निवडून आला पाहिजे, कारण केंद्रात आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्यात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये धडाकेबाज कामगिरी सुरू आहे, अतिशय विकास कामांची घोडदौड सुरू आहे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास हा नरेंद्रजी मोदींवर आहे, त्याचबरोबर देवेंद्रजींवर आहे आणि त्यामुळे नक्कीच या येत्या काळात सर्व नागरिक हे आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी आणि जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील याची मला खात्री आहे. परवाच अयोध्येमध्ये धर्मध्वज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाईंनी फडकवला आणि मी या निमित्ताने या सर्व सिन्नरमधील वासियांना सांगेल की त्यांनी येत्या निवडणुकीत या सिन्नरच्या नगर परिषदेवर भगवा फडकवावा हे आवाहन मी त्यांना करते आणि सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील एवढीच मी विनंती करते. सर्व उमेदवारांना चांगला तुम्ही पाठिंबा द्या आणि निवडून द्या एवढंच सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैसा हो.